मंडळी, जरांगे पाटलांनी मराठा समाजाच्या पदरात आरक्षण टाकलं त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात त्यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. आता भलेही त्या आरक्षणानंतर राज्यात दोन गट पडलेत, कुणी म्हणतंय अजून सरसकट आरक्षण मिळालं नाही तर कुणी म्हणतंय आरक्षण मिळालंय, पण आज आपल्याला त्यात पडायचं नाही. आजचा आपला मुद्दा आहे, जेव्हा जरांगे पाटील आरक्षण मागत होते तेव्हा त्यांचे सरकारमधल्या कोणत्या मंत्र्यांशी सगळ्यात जास्त वाद झाले हे तुम्हाला माहिती आहे. छगन भुजबळ आणि जरांगे पाटलांची एकेरी शब्दातली खडाजंगी अख्ख्या राज्यानं पाहिली. त्या दोघांच्या उघड उघड भाषणांमुळं राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद निर्माण झाला आणि पुढे त्या वादात अजित पवारांनी छगन भुजबळांच्या बाजूने उडी घेतली आणि नंतर जरांगे विरुद्ध अजित पवार ही रायव्हलरी पण चांगलीच रंगली. दरम्यान आता आरक्षण भेटलंय, अजितदादा लढाईतून साईडलाईन झालेत, पण तरीही अजितदादा गट आणि त्यांच्या मंत्र्यांवरील राग अद्याप मराठा समाजाच्या मनास धुमसतोय आणि नेमका त्याचाच तोटा आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकात अजितदादांच्या उमेदवारांना होऊ शकतो असं बोललं जातंय. पण मग नेमके कोण आहेत ते उमेदवार ज्यांना जरांगे पाटलांशी पंगा घेणं जड जाऊ शकतं? चला पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर मंडळी, जरांगे पाटलांच्या टीकेचे धनी झालेले पहिले नेते आहेत छगन भुजबळ. छगन भुजबळ हे सध्या दिंडोरीच्या येवला मतदारसंघाचे आमदार आणि विद्यमान सरकारमध्ये अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण खात्याचे मंत्री आहेत. पण मागच्या काही काळात ते ओबीसी समाजाचा सर्वात प्रखर चेहरा म्हणून समोर आले. ओबीसीतून आरक्षणाच्या मागणीत जरांगे पाटलांना सर्वात जास्त कुणी ख्वाडा घातला असेल तर ते भुजबळांनीच. त्यामुळे भुजबळ व जरांगे यांच्यात एकेरी भाषेत टीका झाल्या आणि ही गोष्ट नाशिक दिंडोरी लोकसभा मतदारसंघातल्या मराठा समाजाला विशेष रुचली नाही असं म्हणतात. त्यामुळे जरांगे पाटील एकदा म्हणाले होते, आमच्या लोकांनी तुम्हाला लय मोठं केलं, आता निवडूनच कसं येतं ते पाहतो. त्यावर ओबीसी नेते प्रकाश शेंडगे म्हणाले होते, तुम्ही एक भुजबळ पाडला तर आम्ही तुमचे किती पाडू विचार करा. म्हणजे अशा पद्धतीनं शाब्दिक चकमकी दोघांमध्ये रंगल्या होत्या. आणि आता ही मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिल्यानंतर त्याला सर्वात पहिला विरोध छगन भुजबळ यांनीच केला होता. दरम्यान आता हीच गोष्ट भुजबळांसाठी आगामी काळात येवला विधानसभा निवडणुकीसाठी घातक ठरू शकते असं बोललं जातंय. यादीतलं दुसरं नाव आहे छगन भुजबळ यांचे पुतणे समीर भुजबळ यांचं. समीर भुजबळ हे तसे दोन हजार नऊ साली राष्ट्रवादीकडून नाशिक लोकसभेवर निवडून आले होते. त्यानंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला हेमंत गोडसे यांनी एकदा त्यांच्या काकांचा तर एकदा समीर भुजबळांचा पराभव केला. पण त्यानंतरही खचून न जाता समीर भुजबळ नाशिक लोकसभा मतदारसंघात त्यांचं संघटन स्ट्रॉंग करतायत असं दिसतंय. आताही शिंदे गटाचे हेमंत गोडसे तिथे विद्यमान खासदार असले तरीही अजितदादांनी नाशिकच्या जागेवर दावा ठोकल्याचं कळतंय.
पण आता छगन भुजबळांच्या वक्तव्यांचा नाशिकमध्ये त्यांचे पुतणे समीर भुजबळ यांना देखील फटका बसू शकतो असं दिसतंय. तसंच दुसऱ्या बाजूला समीर भुजबळ यांनीही ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लावू देणार नाही अशी आक्रमक भूमिका जरांगे पाटलांविरुद्ध घेतली होती आणि बीडमध्ये जी जाळपोळ झाली त्यावरूनही त्यांनी जरांगेंना खडे बोल सुनावले होते. तेव्हापासून नाशिकमधला मराठा समाज त्यांच्यावर नाराज असल्याचं बोललं जातंय आणि नेमकी हीच गोष्ट समीर भुजबळांना अडचणीची ठरू शकते असं म्हटलं जातंय. तिसरं नाव आहे अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचं. अजितदादांनी जरांगे पाटलांना ओबीसी आरक्षणावरून सुनावताना असं विधान केलं होतं की कोणाच्या ताटातलं काढून घ्यायचे संस्कार आपले नाहीत, त्यामुळे ओबीसीतून मराठा समाजानं आरक्षण मागू नये. तसंच त्यांनी जरांगेंना मुंबईत आंदोलन घेऊन आलात तर तुमच्यावर कारवाई होईल असाही इशारा दिला होता. आता खरं तर अजितदादांचा स्ट्रॉंग केडर असणारा जो बारामती लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ आहे तिथं ओबीसी समाजाची संख्याही लक्षणीय आहे. आता अजितदादांनी आगामी लोकसभा निवडणूक लक्षात घेऊन सुप्रिया सुळे यांच्या विरोधात सुनेत्रा पवार यांना ग्राउंड तयार करण्यासाठी मराठा समाजाला डावलून ओबीसींची बाजू घेतली खरी, पण मतदारसंघातल्या लोकांना खुश करण्याच्या नादात अजितदादांनी राज्यातल्या समस्त मराठा समाजाचा रोष ओढावून घेतलाय. त्यांच्या वक्तव्यानंतर नाराज झालेले मराठा समाजाचे लोक त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या मागे लोकसभेला ताकद उभी करतील का असा सवाल आता तिथं उपस्थित होतोय. आणि नेमका याचा फायदा इथं दोन हजार चोवीसला अजातशत्रू असलेल्या सुप्रिया सुळेंना होणार असंही बोललं जातंय. चौथं नाव आहे अजितदादांचे पुत्र पार्थ पवार यांचं. आता मागच्या वर्षी मावळमध्ये पार्थ पवार यांनी निवडणूक लढवली खरी, पण शिवसेनेच्या श्रीरंग बारणे यांनी त्यांची तिथं धूळदाण उडवली. सध्या श्रीरंग बारणे हे शिंदे गटात आहेत. दरम्यान गेल्या निवडणुकीत पार्थ पवारांचं मराठी भाषेतलं भाषण हा लोकसभा निवडणुकीतला कळीचा मुद्दा ठरला होता. आणि आता तर काय, त्यांच्या वडिलांनी म्हणजेच अजितदादांनी मराठ्यांच्या आरक्षणाच्या मागणीला व जरांगे पाटलांना डिवचून समस्त मराठा समाजाचाच राग पत्करलाय असं बोललं जातंय. त्यामुळे समजा यंदा मावळमध्ये पार्थ पवारांना लोकसभेची उमेदवारी मिळालीच तर ते मराठा समाजातील लोकांच्या निशाण्यावर असतील हे नक्की. बाकी सध्या मराठा आरक्षणासाठी पॉझिटिव्ह भूमिका घेतलेले सुनील अण्णा शेळके त्यांच्या मागे ताकद उभी करतील, पण शेवटी लढाई अटीतटीची असणार असं दिसतंय. पाचवे नेते आहेत धनंजय मुंडे. धनंजय मुंडे हे सध्या परळी विधानसभेचे विद्यमान आमदार आणि कृषी मंत्री आहेत. धनंजय मुंडे हे ओबीसी समाजातून येतात आणि मुंडे कुटुंबानं आजवर बीडमध्ये पूर्णपणे ओबीसी सेंट्रिक राजकारण केलेलं आहे. खरं तर आता जेव्हा छगन भुजबळ ओबीसी नेत्यांना घेऊन आक्रमक भूमिका मांडत होते तेव्हा धनंजय मुंडे यांनी संभाव्य धोका ओळखून सावध पावलं टाकली होती. ते किंवा मुंडे कुटुंबातील एक सुद्धा व्यक्ती ओबीसींच्या स्टेजवर दिसला नव्हता. आता ते का याचं उत्तर तुम्हाला माहिती असेलच. दरम्यान आपल्या ओबीसी सेंट्रिक राजकारणाचा आपल्या मतदारसंघात आपल्याला तोटा होऊ शकतो याची धनंजय मुंडेंना जाण असल्या कारणानंच त्यांनी ही सावध पावलं उचलल्याचं बोललं जातंय. दुसऱ्या बाजूला शरद पवार यांची साथ सोडून अजितदादांची साथ दिल्यामुळं मतदारसंघातल्या मूळ राष्ट्रवादीच्या लोकांनी धनंजय मुंडे यांच्याकडे तोंड फिरवलेलं पाहायला मिळतंय.
हा एक तोटा आहेच, त्यात आणखी दुष्काळ तेरावा महिना म्हणून मराठा समाजाच्या भावना दुखावणं परवडणार नाही याची धनंजय मुंडेंना जाण आहे. दरम्यान जरांगे पाटलांनी मुंबई आणि आता रायगडला जाताना बीडमध्ये ज्या रॅलीज काढल्या होत्या त्यालाही तिथल्या मराठा समाजानं मोठा प्रतिसाद दिलाय. तसंच मतदारसंघात ज्या नेत्यांशी धनंजय मुंडे यांना लढाई लढायची आहे त्याचा विचार करता धनंजय मुंडे यांना मराठा विरुद्ध ओबीसी वादात अडकायचं नाही असं बोललं जात आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतंय, येत्या काळात जरांगेंचा विरोध करणं अजितदादा गटातील कोणत्या नेत्यांना जड जाऊ शकतं? जरांगे इफेक्टमुळं अजित पवार गटातील अजून कोणत्या नेत्यांना पराभवाची धूळ चाखायला मिळू शकते? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपले vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.